कॉलेजमध्ये कॉम्प्लेन वाटायला.
Good afternoon, welcome to BMC.
Complaint वाटायला गेलं होतं college.
My name is Swati. How may I assist you?
Hello, good afternoon madam.
Yes sir.
Madam, मुझे BMC का फॉर्म. हॅलो.
हाँ, बोलिए सर, सुन रही हूँ.
हां, मला BMCचा फॉर्म भरायचा होता.
ओके, बोला.
हां, तर मॅडम माझं ना 30 टायपिंग कंप्लीट नाही झाली, 40 केलेली मी डायरेक्ट, तर फॉर्म भरू शकतो का मी?
नाही सर, ते तुम्हाला सांगू इच्छिते 30 30 दोन्ही असायला पाहिजे, तेव्हाच तुम्ही फॉर्म भरू शकता. 40चं असेल तुमच्याकडे, त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा पण असेल ना, तेव्हाला ॲप्लिकेबल नाही राहणार सर.
हां हां. ओके, असं आहे का? ओके.
हो.
आणि मॅडम मला दुसरा असा क्वेश्चन होता, जे फर्स्ट अटेम्प्ट सर्टिफिकेट आहे बघा, तिथे काय अपलोड करू म्हणजे एक्झॅक्टली मला समजत नाहीये, म्हणजे 10वी 12वीचं.
हो, फर्स्ट अटेम्प्ट. हां, फर्स्ट अटेम्प्टबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छिते सर, 10वीमध्ये तुम्हाला तुमचं बोर्ड सर्टिफिकेट टाकायचं आहे आणि ग्रॅज्युएशनमध्ये पासिंग सर्टिफिकेट.
ओके, म्हणजे मला ते सर्टिफिकेटवर स्टॅम्प वगैरे आणावं लागेल का स्कूलमधून?
नाही, ते काहीच करायचं नाही आहे सर. डिरेक्टली तुम्हाला जे तुमचं बोर्ड सर्टिफिकेट आणि पासिंग सर्टिफिकेट आहे तेच अपलोड करायचं आहे.
Okay okay. आणि मॅडम ग्रॅज्युएशनला माझा एक फ्रेंड आहे, ग्रॅज्युएशनला ATKT असल्यास चालेल का त्याला फॉर्म भरायला?
ठीक सर. ATKTबद्दल असं तर कुठे दिलेलंच नाही आहे की जाहिरातीमध्ये तुम्हाला तुमचं ATKT असेल तर अप्लाय नाही करू शकत म्हणून.
ओके, म्हणजे गॅप वगैरे भरू शकतो का, म्हणजे एक वर्ष गॅप असला म्हणजे मेडिकल इमर्जन्सी?
नाही सर, तुमचं फर्स्ट अटेम्प्टमध्ये 3 वर्ष असेल डिग्री, 3 वर्षामध्ये कंप्लीट असायला पाहिजे. 4 वर्षाची असेल, 4 वर्षामध्ये कंप्लीट असायला पाहिजे.
ओके, म्हणजे गॅप वगैरे चालतो का?
That is the first attempt. नाही सर, गॅप वगैरे कसा चालेल सर? ते फर्स्ट अटेम्प्ट थोडी ना झालं गॅपमध्ये.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. आणि मॅडम माझं एक 1 इयर ड्रॉप होतं ग्रॅज्युएशनमध्ये मेडिकल इमर्जन्सीमुळे, तर मला भरता येईल का फॉर्म?
ड्रॉप असल्यामुळं म्हणजे सर कसं मग ते तर गॅपच झाला ना. 1 इयर फर्स्ट अटेम्प्ट नाही झाला तुमचा सर.
ओके Okay okay. आणि मी ना ॲक्च्युली माझं डिग्री झालेलं आहे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ,
ओके.
तर चालेल का? दहावी नाही केलेली त्याच्यामधून.
नाही सर, असं कुठे दिलेलं नाही आहे सर. इक्विव्हॅलंट कोर्स असेल, गव्हर्नमेंट रेकग्नाईज असेल तर तो इलिजिबल आहे सर. तो चेक करा आता तुम्ही, तुमचा आहे की नाही तर कॉलेज रेकग्नाईज.
ओके ओके, ठीक आहे मॅडम. काही चेंजेस होऊ शकता का? काही अपडेट आहे तुमच्याकडे, म्हणजे शिथिल होऊ शकता का याची?
नाही सर, असं तर कुठंच अपडेट नाही आलं सर आमच्याकडे शिथिलताबद्दल. ओके.
ओके, ठीक आहे मॅडम. म्हणजे खूप अट ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे थोडं वंचित राहतोय आम्ही. माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये पण भरपूर जण आहेत.
नाही, बरोबर आहे. मी तुमचा कन्सर्न कम्प्लिटली अंडरस्टँड करू शकते सर ॲज अ कॅन्डिडेट, पण BMCकडनं क्रायटेरिया दिला आहे सर, तोच आम्ही तुम्हाला सांगू शकतो सर.
मॅडम काही होऊ शकतं का, म्हणजे डिस्कशन चालू आहे का काही, म्हणजे चेंजेस होतं?
नाही, असे कुठलेच अपडेट आमच्याकडे नाही आले सर.
कारण की त्याच्यामुळे कसं आम्ही फॉर्म नाही भरला अजून, पण या अटीमुळे आम्हाला म्हणजे विचारायचं होतं, कन्फ्युजिंग होतं खूप.
नाही, असं कुठलंच नाही आलं सर अपडेट, त्याच्यामुळे मी.